जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी, तव पदतीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासवुनी स्वरूपी आणणे, मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहिना केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढूनी सहजी दाखविले, कुस्ती हरीशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळी कर हरिदासाचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देवनी तोषविला, सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी, घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवूनी घेसाची, भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य, विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला आंबा पल्लविला, सुबुद्धी देसी जोशाला माफ करीतो दंडाला. सवडद येथील गंगा भारती थुंकू निवारिली रक्तपिती, पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणुनी केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नवका तारी नर्मदा क्षणात एका, माधवनाथा समवेत केले भोजन उच्छिष्ट.
लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तूची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षिलीस त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायदे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापुनामनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरी पासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणा अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बगती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे श्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करी तो भक्तांसी धावून येते वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखाचा येई पूर. चिंता साया दूर करी संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळ लाभे बगता बगता. सुरेश बोले जय बोला गजाननाची जय बोला. गजाननाची जय बोला गजाननाची जय बोला. गण गण गणात बोते. गजानन महाराज की जय.